साधारणतः फुटव्याची संख्या किती आहे? आपण जे एस आर आय पद्धतीनं भात लावले ना, तर एकदा मोजून दाखवा फुटवे किती आहेत ते साधारण एक दोन चार ठिकाणचे.
एक, दोन, तीन,
एस आर आय पद्धतीने भात लागवड केल्यानंतर फुटव्यांची संख्या वाढते हे आपण प्रत्यक्ष बघू शकता. शेतकरी स्वतः फुटवे मोजतायत.
तेवीस तेवीस
तेवीस, अजून एक मोजून दाखवा आतमधला किती.
पंचवीस तेवीस सोळा अठरा.
आता आपण स्वतः सध्या फुटव्याची संख्या मोजलेली आहे, तर सरासरी किती आहे?
हो.
तुम्ही जे मोजले पाच सहा ठिकाणी, तर तुम्हाला किती आढळून आले?
हां. सोळा, पंचवीस, चोवीस, तेवीस, बावीस.
तेवीस, बावीस, म्हणजे अशा स्वरूपात बघा.
हं.
तर एकंदरीत ही जी जपानी पद्धत जे तुम्ही म्हणता, आम्ही त्याला एस आर आय म्हणतो, rice system of rice intensification.
हां. हं.
तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता की ही जी पद्धत आहे ही लावावी की कसं, म्हणजे याचे फायदेच आहेत ना?
हो, लावावी. फायदे, हो, फायदेच आहे.
जसं की तुम्ही मगाशी नमूद केलं की बियाण्यामध्ये बचत होते, मजुरा मजूरसुद्धा कमी लागतात आणि उत्पन्नसुद्धा सरासरी जी पारंपरिक आपण पद्धत करतो त्याच्यापेक्षा पंचवीस ते तीस टक्क्याने जास्त जास्त मिळते.
हो, बचत होते. मजूरसुद्धा कमी लागतात. हं. वाढते.
आता हे जे आपण केलेलं वाण आहे, म्हणजे ही कोणती व्हेरायटी आहे भाताची?
हो. हं. वालाकडं.
वा वाडा कोलम. हां, तर आपण या ठिकाणी बघू शकता वाडा कोलम या जातीचं भात केलेलं आहे आणि अतिशय सुस्थितीत म्हणजे अतिशय चांगल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतं.
हां, वाल. हां.
एक साधारण एक पाच ते सहा दिवसामध्ये पाच ते सहा दिवसामध्ये हे भात तयार होणार आहे.
हं, कापणी चालू होईल.
आणि विशेष म्हणजे हा जो भात आहे याला या पहिले जे दोन चार कोपरे आहेत यांना फक्त यांनी शेणखत आणि गांडूळ खतच दिलेलं आहे, म्हणजे पूर्णतः सेंद्रिय खत वापरून केलेलं आहे.
हं. सेंद्रिय.
म्हणजे याच्यामध्ये पहिल्या या दोन चार कोपऱ्यामध्ये रासायनिक खत यांनी वापरलेलं नाही, तरीसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे एकदम जोमदार पीक आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी कृषी विभागामार्फत आम्ही असं आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी एस आर आय पद्धत म्हणजे आपण ज्याला जपानी पद्धत म्हणता त्या पद्धतीचा अवलंब करावा, जेणेकरून आपल्याकडे बियाणाची बचत होईल, मजुरांचीसुद्धा बचत होईल आणि जवळपास पारंपरिक पद्धतीपेक्षा पंचवीस ते तीस टक्के आपल्या उत्पन्नातसुद्धा वाढ होईल. धन्यवाद.